छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मला तर फारस काही बोलता येत नाही कारण मी वाचून बोलणारा माणूस आहे कारण हे विचाराचं मंच आहे फक्त मला असं वाटतं की गेल्या काही वर्षात आहे ना तरुण मंडळी जी आहे ना ती फार भरकटलेली आहे कारण ते वन जी बी फ्रीमध्ये आहे ना त्याचा चुकीचा वापर चालू आहे तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे आम्ही झोपडपट्टीत राहतो तिथूनही मोठे झालो पण आम्ही ना विचारांची जुळत गेलो प्रत्येक वेळेस जो विचारेल त्या चांगल्या विचारांना जुळत गेलो आणि वाईट विचारांना लांब करत गेलो मला फक्त एवढंच सांगायचं आहे तरुण पिढीला तुम्ही चांगल्या लोकांच्या सहवासात राहा विचारांच्या सहवासात राहा आणि मी ह्या मंचावरती येण्यामागचं कारण एवढंच आहे माझा गेल्या वर्षी गेल्या दो निखिल दोन वर्षापूर्वी दो मोठा सन्मान झाला माझा मी घरी झोपलो होतो आणि मला निखिलचा फोन आला की तुझा सत्कार करायचा संभाजी ब्रिगेड तर्फे तर माझं असं झालं की यार मी तेवढा पात्र नाही आहे तर म्हटलं नाही प्रवीण दादांना तुझा सत्कार करायचा आहे आणि प्रवीणदादांबद्दल बोलायचं झालं तर मी कॉलेजला असताना त्यांचे विचार ऐकत होतो मी प्रेरित होत होतो मी आणि मी नेहमीच बोलतो की मी प्रवीणदादांना प्रचंड आदर्श मानतो माझा प्रचंड आणि हीच गोष्ट मला मग झाली आणि मला तो पुरस्कार मिळाल्यानंतर मला असं झालं की मी एक पायरी आणखी वर गेलो तर मला थोडासून मोठं व्हायला पाहिजे विचारांनी तर मला फक्त ह्या मंचावरती आज मला बोललं सन्मान दिला त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की चांगल्या विचारांना चांगल्या लोकांच्या सहवासात राहिलं तर चांगल्या गोष्टी घडत राहतात आजकालची पिढी पिढी आहे त्यांनी थोडासा मोबाईल लांब सारला पाहिजे एक जी बी काय दोन जी बी रोज मिळत राहीन विचार मिळणार नाही त्या विचारांसाठी आपण प्रत्येक संघटनेसोबत राहिलं <laughs> पाहिजे आपल्या महापुरुषांनी आपल्यासाठी खूप केलेलं आहे कारण आज कळतं आहे की कि त्यांनी किती कष्ट केलेले आहेत ताई आमच्या शेजारी बसलेले आहेत ताई आमच्या सिनेमाच्या प्रोड्युसर पण आहेत त्यांनी वेगवेगळे सिनेमे ते करत आहेत आणि ते लोकांपर्यंत आणतायत म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे तर कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण प्रत्येक विचार समाजापर्यंत आणला पाहिजे समाज म्हणजे काय प्रत्येकाला ज्याला गरज आहे तो म्हणजे समाज त्याला शिक्षणाची गरज आहे आरोग्याची गरज आहे विचारांची गरज आहे आर्थिक गरज आहे तो म्हणजे समाज आणि आपण त्या समाजातून प्रत्येकजण आलेलो आहोत मी तर अजूनही तिथे राहतो मला लोकांच्या समस्या माहिती आहेत काय कशा पद्धतीच्या आहेत पण मी माझ्यापारी प्रयत्न करत असतो की ते आपण कशा सॉल्व्ह करता येईल म्हणून पण त्यांना सगळ्यात मोठी गरज ही विचारांची आहे तर मी विनंती करतो प्रत्येक तरुणांना की इकडे तिकडे न जाता कुठे न भरकटता आपण एक चांगल्या विचारांसोबत राहा जेणेकरून तुमच्या विचारांमध्ये बदल पडला तर बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या घडतील आणि मला फार खरंच बोलता येत नाही त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागतो पण मला इथं मंचावर बोलल्याबद्दल आणि मला एवढा मान सन्मान दिल्याबद्दल मी संभाजी ब्रिगेडचे आणि प्रवीण दादाचे खूप खूप आभार मानतो धन्यवाद धन्यवाद गौरव दादा नाही ना म्हणजे मला जेवढं कळतं तेवढं मी फक्त बोलतो ना बाकी काही नाही कार्यक्रम वेगळा आहे त्याच्यामुळे बट ठीक आहे हॅलो एव्हरी वन आ गौरव मोरे फ्रॉम पवाय फिल्टर पाडा नाणाला मला या अधिवेशनाला बोलल्याबद्दल मला असं वाटलं आरा बाप मरतो काय मी तर माझे बंधू निखिल चव्हाण यांचा पण मला आभार मानायचा की निखिल माझ्यावरती खूप प्रेम करतो भावासारखं प्रेम करतो माझ्यावरती आणि प्रवीण दादा मला मुलासारखं प्रेम करतात त्यासाठी तुम्ही दोघांचे खूप खूप आभार आणि आमचा मित्र साकू त्याचे पण मनापासून आभार धन्यवाद